नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे, कारण शासनाने असा एक शासन निर्णय काढलेला आहे जो शेतकऱ्यांच्या खूप फायद्याचा आहे आणि त्या शासन निर्णयाबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण शेतकऱ्यांविषयी प्रत्येक माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामध्ये पीक विमा असेल, शासनाचे नवनवीन जी आर असतील, शासनाच्या विविध योजना असतील, अशी माहिती आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, Like करा आणि इतर शेतकरी बांधवांना ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तो शासन निर्णय असा आहे, mukhyamantri baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबविण्याबाबत. आता मित्रांनो, ही मोफत वीज योजना नेमकी कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, किती एच पीपर्यंत आहे, नेमकं या योजनेमध्ये काय अटी व नियम आहेत, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, प्रस्तावनामध्ये दिलेला आहे, महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे छेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो, असा हा शासन निर्णय आहे. आता यामध्ये महत्त्वाचा निर्णय काय आहे तो बघूया आपण मित्रांनो. शासन निर्णयामध्ये असं दिलेलं आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना, म्हणजे ज्यांच्या मोटार ह्या साडेसात एच पीचं कनेक्शन आहे तिथपर्यंतच्या, मग त्यामध्ये तीन एच पी असो, पाच एच पी असो, अशा ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी mukhyamantri baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता या योजनेचा कालावधी किती असणार आहे मित्रांनो, तर सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे.
मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. आता यामध्ये पात्र कोण असणार आहे? तर राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती कशी असणार आहे? तर यामध्ये एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. आणि महत्त्वाचं मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आलेले आहे. आता त्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याला सौर कृषी पंपसुद्धा मिळणार आहे आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत ही मोफत वीज मिळणार आहे, असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय आपल्याला आणखी सविस्तर वाचण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊनसुद्धा आपण हा शासन निर्णय वाचू शकता. मित्रांनो, या शासन निर्णयाचं नाव आहे mukhyamantri baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबविण्याबाबत आणि हा शासन निर्णय पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.